बीड येथे पार पडलेल्या ओबीसी महाएल्गार मोर्चानंतर राज्याच्या राजकारणात प्रचंड तापमान वाढलं आहे. या मोर्चाचे पडसाद आजही उमटत आहे. एका बाजूला manoj jarange patil यांनी मंत्री छगन भुजबळ यांच्यावर गंभीर आरोप केले आहे, तर दुसऱ्या बाजूला भुजबळांनीही जोरदार प्रत्युत्तर देत जरांगेंवर पलटवार केला आहे. या वादात काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार ही अडकले असून ते दोघेही स्वतःवर टीका करत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. बीडमधील सभेत manoj jarange patil यांनी छगन भुजबळ यांच्यावर थेट आरोप केला होता की ते दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून दंगल घडवण्याचा प्रयत्न करत आहे. जरांगे यांनी गृह मंत्रालयाकडे मागणी केली की भुजबळांचा जामीन रद्द करून त्यांना अटक करण्यात यावी. हे वक्तव्य राजकीय वर्तुळात मोठा धक्का होता. आज याच वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना छगन भुजबळांनी जरांगेंना चांगलं सुनावलं. खरं सांगायचं झालं तर अटक तर जरांगेंनाच झाली पाहिजे होती, असं ते म्हणाले. भुजबळ पुढे म्हणाले, बीड पेटवलं कुणी? आमदाराची घरं, हॉटेलं, वाहनं जाळली कुणी? जयदत्त क्षीरसागर यांच्या लहान मुलांना वाचवायला मुस्लिम तरुणांनी मागच्या भिंतीवरून उड्या मारल्या. कारवाई झाली पाहिजे होती ती जरांगेवर, कारण त्यांनी हिंसाचाराला चिथावणी दिली. भुजबळांनी जरांगेवर आणखी काही गंभीर आरोप लावताना म्हटलं, ते विरोधात बोलणाऱ्यांना चोपण्याची भाषा करतात. गाड्या जाळल्या गेल्या आणि लक्ष्मण हाके यांचे कार्यकर्त्यांना मारहाणीतून कसंबसं वाचवलं गेलं. याच दरम्यान त्यांनी उपहासात्मक टोमणे मारत म्हटलं, तू हॉस्पिटलमध्ये असतोस, तुला कोणता आजार आहे हे देवालाच ठाऊक आहे. छगन भुजबळांनी जरांगेंच्या सततच्या आरोपावर सतत संताप व्यक्त करत म्हटलं आहे, तो कायम माझ्यावर बोलतो, आम्ही किती दिवस गप्प राहायचं? तो बोलतो म्हणून मीही उत्तर दिलं, पण तो मर्यादा ओलांडतोय. आणि संपूर्ण प्रकरणात काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार हे चर्चेत आहे. त्यांनी नाराजी व्यक्त करत म्हटलं आहे की आता जरांगे आणि भुजबळ दोघेही नेते माझ्यावर टीका करत आहेत. माझ्या वक्तव्याचा अर्थ काढून दोघेही मला लक्ष्य करत आहेत. भुजबळांनी पुढे राधाकृष्ण विखे पाटलांनाही लक्ष्य केलं. त्यांनी म्हटलं, विखे पाटील मुख्यमंत्री बाहेर असतानाही जीआर काढतात, पात्र शब्द काढायला लावतात. हे चुकीचं आहे. अयोग्य आणि हायकोर्टाचा निर्णय धाब्यावर बसवले जात आहेत. भुजबळांनी आरोप केला की विखे पाटील ओबीसीच्या जखमेवर मीठ चोळायचं काम करत आहेत. ओबीसी हे भाजपचा डीएनए आहे असं तुम्ही म्हणता, मग ओबीसींना दुर्लक्षित करून भाजप मजबूत कसं होईल, असा सवाल त्यांनी केला. छगन भुजबळांनी आता नवीन मुद्दा उपस्थित केला. दलित, आदिवासी आणि इतर समाजासाठी राखीव मतदारसंघ आहेत, मग ओबीसीसाठी वेगळा मतदारसंघ का नाही? त्यांच्या या मागणीनं राजकीय विश्लेषकांचं लक्ष वेधलं आहे. अनेकांना हे विधान ओबीसीच्या हक्कासाठी नवी दिशा देणारं वाटत असलं तरी काहींना हे निवडणुकीपूर्वीचं राजकीय डाव वाटतो. भुजबळांनी आणखी एक उपहासात्मक विधान करत म्हटलं की जरांगे माझ्या मतदारसंघात येऊन गेले, पण त्यांनी काही फरक पडला नाही. त्यांनी ठामपणे सांगितलं, ओबीसी समाज आपल्यासोबत आहे आणि जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा प्रभाव फारसा राहिलेला नाही. या सर्व घडामोडीमुळे महाराष्ट्रातील ओबीसी समाज आणि मराठा राजकारण पुन्हा एकदा पेटलं आहे. जरांगे पाटलाचं आंदोलन सुरू झाल्यापासून समाजात मोठा तणाव निर्माण झाला आहे. भुजबळ हे ओबीसी समाजाचे प्रमुख नेते म्हणून आघाडीवर आहेत, तर जरांगे पाटील मराठा समाजाच्या आरक्षणाचा आवाज बनले आहे. या दोघांमधील संघर्ष आता वैचारिक मर्यादेच्या पलीकडे जाऊन व्यक्तिगत टीकेत परिवर्तन झाला आहे. राजकीय पंडिताच्या मते भुजबळ जरांगे संघर्ष हा केवळ आरक्षणापुरता नाही, तर महाराष्ट्राच्या आगामी राजकीय समीकरणाचा केंद्रबिंदू ठरू शकतो. त्यामुळं आरक्षणाच्या भूमिकेबद्दल तुमचं काही मत असेल, छगन भुजबळ आणि manoj jarange patil यांच्याबद्दल देखील तुमचं काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवून जा.